हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आशा आहे की तुम्ही सगळे बरे असणार, मी पण बरी आहे. आणि आजचा व्हिडिओ आपला असा बनणार आहे की आज मी माझ्या मैत्रिणींना भेटायला जाणार आहे आणि त्यांनी मला सांगितलं की खूप दिवस झाले मी माझ्या मैत्रिणींना भेटले नाही, कामाच्या वळवळमध्ये ते पण असतात, मी पण असते, म्हणून आपण आम्ही लोक भेटत नाही. तर मी म्हटलं आज लय महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि कशी मज्जा असते आपल्या घट्ट मैत्रिणी ज्या असतात आणि त्या जर एकत्र झाली तर कशी मजा येते ती नक्की तुम्ही बघा. व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही बघणार तर खरंच म्हणणार की बालपण असू द्या की म्हातारपण असू द्या, कुठल्या वयामध्ये मैत्रिणी जर मिळाल्या तर किती मज्जा येते ते तुम्ही नक्की बघा. चला तर आता आपल्याला जायचं आहे. व्हिडिओ काढला असता मी गाडी चालवताना, पण कसं आहे गाडी चालवताना मला व्हिडिओ चा काढता येणार नाही, म्हणून मी आता निघतानाच व्हिडिओ काढते. चला तर मग आता जाऊया आपल्या मैत्रिणीला भेटायला. आणि आपल्या मैत्रिणी आहेत दोन तीन मैत्रिणी आहे, पण एक कामात असते, ती आपल्याला वेळ देत नाही. आणि हे दोघी जणी त्यांच्याकडं मला जायचं आहे, इथून त्यांच्या इथं. त्याच्यामुळं आता मी एवढी शूटिंग काढू शकते, कारण की गाडी चालवताना मला शूटिंग काढता येणार नाही. आणि आपलं <laughs> काचामध्ये बांधायचा प्रयत्न करते की बाबा काचामध्ये हे बांधते, कारण की याचं ते खालचं निघालं ना तर ते राहत नाही आहे याच्यावर, नाही तर असं जॉईन केलेलं असतं. तर त्याच्यामुळं आता मी एवढी शूटिंग काढते आणि तिथं पोहोचल्यावर शूटिंग करणार. हे लाय मेरा भाई बांधने को लाय, बांध के जातो निकालते शूटिंग. आता ड्रायव्हिंग करून मी आली माझ्या मैत्रिणीच्या इथं. आता त्यांचे एक मैत्रीण आताच माझ्या पुढं आली आणि दोघी तिघी जणी, हे दोघी जणी इकडेच राहतात आणि मी लांब राहते. चला चलो. आता तुम्हाला पेक करायचं का? हे बघा, ही माझी एक मैत्रीण आधी जेवण बसली. बोला आता, आता अजून एक सहा सहा महिन्याच्या वरून गेला शोभाताईंना भेटायला.
वर गेलेले. हा.
आता बघू आपण कशा करतात ते. वरती गेलेली, बापरे, सहा माळ्यावर डायरेक्ट.
वरती गेले. हा.
खालती येता येता किती टाइम, किती प्रयत्न केला, किती प्रयत्न केला मी ते गाडीवर हे शूटिंग घ्यायला की बाबा मी इकडं तिकडं लय म्हणजे असं लावायलाच जागा नाही ना मोबाईल.
हां. अच्छा.
म्हणलं शूटिंग काढते गाडीचं, किती लांब राहते म्हणून मैत्रीण. पण तो तिथं बसलाच नाही तो मोबाईल, पडून जायला भीती वाटलं.
नाही का?
मग म्हणलं जायचं बाबा, जायचं माझं नुकसान होऊन. पकडा
तो कधी व्हायचं?
एकच मिनटं,
हम्म. झाले.
पाच सहा शिट्टीमध्ये लगेच होईल. त्यांनी सगळं तयारी करून ठेवली. खोला लवकर, जाईल नाही तर.
या.
चलो अभी लिफ्ट में.
लाईटाचं काय असं आहे? तिसरा कुठे? तिसरा.
तिसरा का चौथा, माझ्या तर लक्षात पण नाही तिसरा आहे का चौथा आहे.
हा. तिसरा आहे ना.
ही गोरे मैत्रिणी, मी काळे मैत्रिणी. मी काळे काळे, या गोऱ्या गोऱ्या आहेत सगळ्या.
मग
थांबा, त्यांची मज्जा बघूया आपण. ताईंची घरात तुम्ही येते येते.
संगी काय आली नाही बाबा. संगा, अरे ती संगा कशाला येईल? मटण दिलं माझ्या घेऊन ना. ती कुठे गेली?
ते बघ
एवढं काढत काढत घर वाईट रे. येते मग येते बाई.
माहित नाही बरं कसं दिसतं.
हे इथून कुठं दिसायचं? इथून दिसायचं.
स्वयंपाकवाली बाई, किचन किचन क्वीन आहे तुम्ही. आम्ही आता किती वर्ष झाले सोडून दिले ना स्वयंपाक करायचं,
हा, मी तर करते ना.
म्हणून तुम्हाला सवय.
मी बारा वर्षच करते.
कायम पडला तर आणखी टाईम.
हो बाबा, मी कसं माहितीये का, खोबरं किसून ठेवते एकदम बरणी भरून आणि अद्रक लसूणची पेस्ट करून.
सगळं तुमचं तुमचं सगळं टेम्परवारी करून ठेवणं आहे,
हा
सगळं करून ठेवतात तुम्ही रेडीमेड.
हा.
मसाला पण रेडीमेड करून.
नाही, मी एक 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 दिवस, एक दोन दिवसातच करते, जास्त दिवस नाही. आजचं आणि उद्या सकाळच्या भाजीचं, सकाळच्या भाजीचं राहतं ना.
खाऊ किती दिवसानंतर भेटलो आपण, सहा महिने सात महिने झाले का?
हा, सात महिने.
हा
ते बदाम होता तेव्हाच भेटत ना आपण.
हा ते फ्रूटचा मार्केट
हा.
फ्रूटचा.
होते इथं तेव्हा <laughs> मार्केटला यायचे मी तेव्हा बघा, तेव्हापासून आतापर्यंत.
नका टाकू.
नको बस झालं. जा.
गावनवाले.
हा.
हा तिचं नावच गाऊन आली ठेवलंय. गाऊनचं काय हे नसतं, व्हिडिओ काढा कसा बी काढा.
ते छोट्या परीचा किती फेमस झाला आता तिचे. आणि ते दोन पोर आहे ते सत्तर लाख असे फॉलोअर्स झाले त्यांचे, त्या छोट्या मुलीचे.
ए ते खिसा ना खोबरं.
खोबरं किसू. शिटी लावली का तुम्ही कुकरला?
नाही लावते.
बघा
हम्म.
खरं नाही यांचं.
अहो गावनवाले ना.
आज कोणाचा नक्की बर्थडे सांगा लवकर.
आज पार्टी आहे, पार्टी.
आज पार्टी आहे ना?
हा, पार्टी आहे आज.
बर्थडे कोणाचा आहे?
बड्डे माझाच, माझा बड्डे.
तुमचा बर्थडे? बर बर.
मग मग म्हणून पार्टी करायची आपल्याला.
काय काय टाकलं? तेल आणि अजून बस.
टमाटे.
मग मसाला काढून ठेवलास का?
नाही, लगेच टाकायचं ना.
जेवणाचं आमंत्रण बो केलंय आम्हाला म्हणून बोलवलंय हा सगळ्या मैत्रिणींना. स्टँड नाही आणलं.
सगळं खरं मिरची पावडरच नव्हती जाऊ दे ना.
जान्हवीला दाखवायचं ना.
काय काय शोभत आहे?
हे बघा, असे मैत्रिणी लोक आम्ही सगळे मिळून बनवतो बरं स्वयंपाक. जेवायचं असलं का.
जेवायचं आहे ना मग, जेवायचं नाही का? काय काय शोधताय?
मी जास्त काम नाही करत बाबा, ह्या दोघीच करतो.
नाही, व्हिडिओ काढतोय खाली.
अच्छा अच्छा, काही शोधताय का मसाला वगैरे?
अहो, मिरची पावडरच नाही भेटत आहे.
आता आमचा स्वयंपाक झाला आहे, आता जेवण होणार आहे. हे बघा आमच्या ताई पण तयार झाल्या, त्यांना पण ड्युटीला जायचं आहे नाईट ड्युटीला. आणि ह्या तर एनी टाईम कधी पण घरीच असतात, पण ड्युटीला जॉईन झाल्या तर कोणाला वेळ देत नाही. आम्ही सगळे पेशंट केअरच्या ड्युट्या करतात. आणि हे बघा आता भात झाला का हे मटणाचा बेत आपला. हे बघा ताईंनी आज भारी भाजी बनवली माझ्यासाठी, आमच्यासाठी, आपण सगळ्यांसाठी. या जेवायला.
कसं वाटतं ना, जुन्या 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 गोष्टी आठवण
हा, मस्त.
मग
येतात आणि आपल्या सगळ्या मैत्रिणी एक
आता लिंबू कापायचे, कांदे कापायचे.
सगळ्या मैत्रिणी एकत्र झाल्या ना, खरंच असं वाटतं की बरं वाटतं.
खूप दिवसांनी एकत्र भेटलो. मग
आणि मैत्रिणींना भेटून कसं वाटतं तुम्हाला पण सांगा, तुमच्या सोबत.
मस्त वाटतंय हे बघा. हे बघा.
इतका घट्ट प्रेम आहे आमचा, खरंच सांगतो आम्ही. आमच्या चार जणी आहेत आम्ही, पण एक आमच्यातून वंचित आहे. आता मग जेवणाचा बेत. चला हे सरळ डाळू तुझा मग आईकडून बसतो काय, गरम आहे बरं आहे.
ये घे बेटा, इकडे बस, इकडे बस.
बसा तुम्ही आधी जेवा.
जा.
अरे देवा,
व्हिडिओ काढून घेऊ द्या पहिले.
व्हिडिओ टाकायचा आहे ना आपल्याला.
मग
मग आज आपला आला एवढा मोठा दिवस आहे, किती मोठा दिवस आहे बरं, सगळेजण आपण जेवतो एकत्र एवढ्या दिवसानंतर.
हो, कांदा घ्या ना. हम्म.
दादू
घे घे बाबू.
कांदा निंबू सगळं काही पार्टी, सगळी पार्टी चालू आहे आता.
या जेवायला.
हा जेवायला या बोलता ते.
जेवताय का?
हो.
जेवा आधी.
अरे दादू
तिला जायला.
मस्त झाली भाजी.
भाजी खूप छान झाली. तिला म्हटलं चपात्या कर म्हटलं.
चपात्या इथं नाही आली, थोडंसं का मग इथं का नाही आली ती? यायचं ना म्हणा आमच्यामध्ये.
नाही, पोरीला पोरीच आवडतं.
हां,
लय दिवसाने शोभाताईच्या हाताची भाजी बाबा.
हा ना, सुनबाईच्या हातचं खाऊन खाऊन कंटाळा येतोय.
हम्म एकच नंबर. हम्म
नीलम चांगलं बनवतं.
हम्म.
<laughs> आमच्या चुटुकला आहे, चुटुकला.
गरम आहे.
तुम्ही नाही घेत होता.
हम्म एवढ्या मिरच्या टाकल्या तरी तिखट झालं ना.
तिखट आहे नाही ना, म्हणून टाकलं.
नाही, बरी आहे.
मी म्हणलं ताई खाते का नाही, तिखट झाल्यावर.
तेच मी आधी थोडी घेतली, म्हटलं बघू दे तिखट आहे का काय. हिरव्या मिरच्याची आहे ना.
ये तिखट. हम्म
हम्म.
दीडशे दोनशे रुपयाचे अडीच किलो बोंबील घेतले.
हम्म.
नाही, दोनशे रुपये.
चला आता आमचं झालं जेवण खावणं, चाललो आता आम्ही घरी.
हा, निघाली निघाली मी आता. निघाले आता, येते. तू कुठे? भेटले का?
बापरे, आज लेट झाल्या त्या
ठीक आहे. हो हो येते. हो हो, चालेल चालेल.
नाही का ताई? आज जवळच्या मैत्रिणी आल्या म्हणलं म्हणून लेट झाल्या.
गेल्या ना त्या मग.
किती फोन गेलेत, किती फोन गेले ती.
हा? आता चला बाबा, बाय बाय.
चला चला, बाय.
आमचा व्हिडिओ बघून कमेंट का चांगली करा. आम्ही कशा आहेत सगळ्या मैत्रिणी, तुम्ही पण अशाच आहेत का? शोभाताई
त्या गेल्या ना सोबत आहे ना? सोबत आहे त्या गेल्या का?
हा हा.
हो, त्या तुमच्या आहेत ना?
स्टेशनवर.
हा. जा ना, यायचे गाडीवर जा ना.
हा गाडी तर काढून द्या, गाडीवर चला ना.
जा, जा लवकर, जा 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 जा.
हा गाडी काढून आणते, थांबा तिथं बाहेर उभा राहा, आणते मी गाडी काढून. लाईक करा, सबस्क्राईब करा.